आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मित्रांनो नमस्कार. आज आपण जिल्हा न्यायालय शिपाई हमाल व कनिष्ठ लिपिक पदाच्या भरतीचा सविस्तर अभ्यासक्रम व निवड पद्धती बघणार आहोत. उच्च न्यायालय अंतर्गत येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामधील जिल्हा न्यायालयात लघुलेखक, कनिष्ठ लिपिक, शिपाई व हमाल या संवर्गातील पाच हजार सातशे त्र्याण्णव पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे. जिल्हा न्यायालयाच्या भरतीकरिता स्क्रीनिंग टेस्ट, चाळणी परीक्षा पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत प्रत्येक जिल्ह्यात घेण्यात येणार आहे. तशी उमेदवारांची प्रवेशपत्र उपलब्ध झाले आहे. स्टेनोग्राफर ग्रेड तीन या पदासाठी स्क्रीनिंग टेस्ट, चाळणी परीक्षा घेतली जाणार नाही. कनिष्ठ लिपिक, क्लार्क व शिपाई व हमाल पदाकरिता स्क्रीनिंग टेस्ट, चाळणी परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेचा अभ्यासक्रम कसा असणार आहे ते बघूया. शिपाई हमाल या पदाकरिता अभ्यासक्रम बघूया. इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, क्रीडा, भूगोल, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी. वरील सर्व विषयांवर एकूण तीस गुणांकरिता तीस बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे इंग्रजी किंवा मराठी भाषेतील प्रश्न विचारले जाणार आहे. चाळणी परीक्षा यशस्वीरित्या पार केल्यानंतर दहा गुणांची स्वच्छता आणि चापल्यता चाचणी होणार आहे व दहा गुणांची मुलाखत होणार आहे. शिपाई व हमाल पदाकरिता एकूण पन्नास गुणांची परीक्षा होणार आहे. एक. चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळविल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या सातपट उमेदवारांना स्वच्छता आणि चापल्यता चाचणीसाठी बोलावले जाईल. एकास सात गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवाराने मिळविलेल्या गुणाइतकेच गुण मिळविणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना स्वच्छता आणि चापल्यता चाचणीसाठी बोलावले जाईल. दोन. जे उमेदवार स्वच्छता आणि चापल्यता चाचणीमध्ये किमान गुण मिळवतील त्यांना मुलाखतीसाठी पात्र धरले जाईल. तीन. प्रत्येक परीक्षा घेतल्यानंतर जे पात्र उमेदवार असतील त्यांची यादी ही संबंधित जिल्हा न्यायालयाच्या सूचना फलकावर आणि संबंधित जिल्हा न्यायालय व उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रदर्शित केली जाईल. चार. चाळणी परीक्षा आणि स्वच्छता आणि चापल्यता चाचणीमध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या तीन पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाईल. एकास तीन हे गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवाराने मिळवलेल्या गुणाइतकेच गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाईल. कनिष्ठ लिपिक या पदाकरिता अभ्यासक्रम कसा आहे ते बघूया. इतिहास, नागरिकशास्त्र, विज्ञान, क्रीडा, भूगोल, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी. संगणक ज्ञान. वरील सर्व विषयांवर एकूण चाळीस गुणांकरिता चाळीस बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रकारचे इंग्रजी किंवा मराठी भाषेतील प्रश्न विचारले जाणार आहे. मराठी टंकलेखन परीक्षा वीस गुण व त्यानंतर इंग्रजी टंकलेखन परीक्षा वीस गुण व वीस गुणांची मुलाखत होणार आहे. अशी एकूण शंभर गुणांची परीक्षा होणार आहे. एक. चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळविल्यानंतर काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या सातपट उमेदवारांना संगणकावर तीस शब्द प्रति मिनिट या वेगाने दहा मिनिटांत टंकलिखित करावयाच्या तीनशे शब्दांच्या वीस गुणांची मराठी टंकलेखन चाचणीसाठी बोलावले जाईल. एकास सात हे गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवाराने मिळविलेल्या गुणाइतकेच गुण मिळविणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मराठी टंकलेखन परीक्षेसाठी बोलावले जाईल. दोन. मराठी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळवणारे उमेदवार इंग्रजी टंकलेखन चाचणीला बसण्यास पात्र असतील. तीन. इंग्रजी टंकलेखन चाचणी वीस गुणांची असेल, ज्यात चाळीस शब्द प्रति मिनिट या वेगाने चारशे शब्दांचा समावेश असेल. ते उमेदवारांना संगणकावर दहा मिनिटांच्या आत टंकलिखित करायचे आहे. चार. जे उमेदवार इंग्रजी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळवतील त्यांना मुलाखतीसाठी पात्र मानले जाईल. पाच. प्रत्येक परीक्षा घेतल्यानंतर पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी संबंधित जिल्हा न्यायालयांच्या सूचना फलकावर व संबंधित जिल्हा न्यायालय व उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रदर्शित केली जाईल. सहा. चाळणी परीक्षा, मराठी टंकलेखन चाचणी आणि इंग्रजी टंकलेखन चाचणीमध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या संख्येच्या तीन पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाईल. एकास तीन हे गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवाराने मिळविलेल्या गुणाइतकेच गुण मिळविणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावले जाईल.